आपला कुठे चाललाय हे मंत्री संत्री आमदार लोक त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिच्या मर्डर केला नब्बे टक्के जे बलात्कार आहे ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे संचारबंदी करू शकता पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही नोच नोच के खाणारे लोक बसलेले आहे जे चिमुकली आहे ना ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे ते मुद्दा आहे कोणते मुद्दा नाहीये तो घरामध्ये बसलेला होता मालेगाव मध्ये तीन वर्षाची चिमुकलीवर शारीरिक अत्याचार करून तिचा मारण्यात आलेला आहे त्याचा मी खूप खंत वाटते आणि आज महाराष्ट्र आज महाराष्ट्रला कुठे चाललाय हे मंत्री संत्री आमदार लोक शासन प्रशासन कुठे चाललाय काय करत आहे ते आपल्याला कळत नाही आणि आज खूप मोठा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या समोर आणि जसे मी तळागडामध्ये काम करताना बघितलेलं आहे काल पण तुळजापूर मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की जे बीजेपीने एक ड्रग्ज माफियाला जे विनोद गंगवणे आहे त्यांना ते तिकीट दिली आहे नगराध्यक्षाची ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतो आणि तळागडामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे ये मुली मुलगीची जे हत्या झाली आणि एक चोवीस वर्षाचे मुलगेनी त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिच्या मर्डर केला कशा केला होश मध्ये होता कि बेहोश मध्ये होता दारू पिऊन केला काय केला नशेची गोळी खाऊन केला आज महाराष्ट्रामध्ये सरकारला मी खूप मतलब एक कश आज कशी सरकार चालली कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन क्योंकि आज तळागडामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे कि नब्बे टक्के जे बलात्कार आहे जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे त्याच्यासाठी आपल्याला जडापर्यंत पोहोचण्याची गरज आहे आज आज एक तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता एक दिवसामध्ये तुम्ही करोनाच्या काळामध्ये पूरी संचारबंदी करू शकता पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही दारूबंदी करू शकत नाही हे नकली दंदू नकली दारूचे कारखाने कोटाडी दारू कोणाचे आहे हे सगळे कारखाने कोणाचे चालत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळे गोष्टी पर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल तरी अशी छोटी चिमुकलीला न्याय मिळेल नाही तो असच आज खूप काही अशी चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे पुढे पण होत राहणार आहे क्योंकि ये हे नशेमुळे जास्त होत चाललाय हे तळागळामध्ये जाऊन मी स्वतःच्या डोळ्यातून बघितलेला आहे स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून येणारी निवडणूक मध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका मे पूर्ण ताकदीने हे स्वराज्य शक्ती सेना पक्ष उमेदवार देणार आहे आणि कशासाठी आज मला पण कशासाठी हे पक्ष काढावा लागला क्योंकि ज्या वेळे माझ्यावरती पण तीन तीन वेळे मला मध्ये टाकलं गेला त्यावेळे पण तसाच होता ना आज महिलांना न्याय कुठेही भेटत नाही त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला आहे कुठे ना कुठे तरी आपण आपल्याला एक नवीन पर्याय द्यायचा पर्याय जरी आपण दिला तर शंभर टक्के असे घाणेर लोक घरामध्ये आपण बसल्याशिवाय शांत बसणार नाही हे जे बीजेपी सरकार आहे पूर्ण महाराष्ट्र जे बीजेपी मय पीमय आहे पूर्ण भारत जे बीजेपी मय होरा आहे आणि सगळे भ्रष्ट लोकांना पुढाकार देण्याच्या जे काम करत आहे आज बीजेपी त्याचा मी खूप निषेध करते आणि महिला आयोग की अध्यक्ष पण असक्षम आहे कार्यकाळ संपलेला आहे असक्षम महिला आयोगामध्ये महिला बसवलेली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतो आहे आणि जे सरकार आहे ते लेख लाडकी बहिणी तुम्ही पंधराशे रुपये देऊ का ते पंधराशे रुपये तुमच्या घरामध्ये ठेवा आणि संरक्षण द्या अगोदर मी हेच मागणी कर महिलांच्यासाठी जे कायदे आहे खूप कायदे आहेत पण त्याच्यावरती कोणीही काम करत नाही पुलीस प्रशासन शासन काहीही काम करत नाही त्याच्यासाठी खूप जे कायदे आहे त्यांच्यावरती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि नाही तर जसे तुम्ही आज सांगितलं की कोर्टामध्ये लोकांनी अंदर घुसले तसंच आज जे आपले महाराष्ट्रामध्ये नेपाळ सारखा नेपाळमध्ये ना जसे नेपालमध्ये झाला तो आज ल, मतलब असं जरी होत राहिला तो आज महाराष्ट्रामध्ये नेपाळ सारखी घटना होणार शक्य नाही शंभर टक्के होणार आहे राजीनामा होणार पण नाही क्योंकि असे एक नोच नोच के खाणारे लोक बसलेले आहे आज राजकारण मध्ये आणि जे वाईट गोष्टीला प्रव्रत करणारे तेच मी सांगितलं ना की आज तुळजापूरमध्ये विनोद गंगवने तिकीट दिलेला आहे कशा दिलेला आहे एक ड्रग्स माफिया जे बेलवरती बे, जेलमध्ये होता ड्रग्ज प्रकरणामध्ये आणि तो बाहेर त्यांना बेलवरती काढला काढला जामीनवरती आहे त्यांना तुम्ही तिकीट हो देतो हे देतो नगर नगराध्यक्षाची कुठे चाललाय आहे नाही करायच्या पण सहा सहा लोकांना तुम्ही देत आहे महिला आयोग काय त्याच्यावर तोंड उघडत नाही आणि मी स्वतः बघितलेला आहे कमी ते कमी नबे टक्के जे महिलांवरती मुलींवरती अत्याचार शारीरिक लैंगिक अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे नशेमध्ये होत आहे असे होश मध्ये कोणी असं करू शकत नाही हे पण मला खात्री आहे त्याच्यासाठी हे जे राजकारणी लोकांचे दारूचे कारखाने आणि जे कला केंद्र हे सगळे चालू आहे ते अगोदर तुम्ही बंद करा नंतर अरे विकासाची गोष्ट करा ना आता मी आल्या आल्या बघितलेलं आहे रस्ते नाही खड्डे खड्डे पूर्ण धूलचं साम्राज्य पसरलेलं आहे मालेगाव मध्ये अरे कुठे चालले आज मंत्रीजी आपले इकडचे आहे मंत्रीजीला मी विचारते कसं तुम्ही आज युवा लोकांना तुमचे तुम्ही काय काही ट्रेंड नाही गरज नाही अगोदर सांगितलं कोणी मंत्री संत्री आला त्यांच्यासाठी जगे नाहीच आहे नवीन लोकांना संधी आहे हात जोडून पेड पडून कडकरीची विनंती आहे नवीन लोक या हा त्रास झालेले लोक त्यांना लो, आम्ही देणार ऐका ऐका प्लीज आता आपण मुंडे मुंडे सोळा ते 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 सोडून जे माझ्या हा मध्ये जे आपला ढाकणे काय नाव होत त्यांच्या डाका यश डाका यश डाका एक पत्रकारचा मुलगा होता त्याच्या दिनदहाडे सडक वरती मर्डर पूरी तरीके से मर्डर करण्यात आलेला आहे एक महिना झालेला आहे ज्या दिवशी त्यांच्या संतापनासाठी मी देणे गेली त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता अठरावा दिवस होता त्यांचा तो पत्रकारांना मी हात जोडून कडकडीची विनंती करते धनंजय मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाहीच आहे जे चिमुकली आहे ना ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे ते मुद्दा आहे महाराष्ट्राचा यश आहे ना ते मुद्दा आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचंय आणि कुठे ना कुठे राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचं आहे धनंजय मुंडे मुद्दा नाहीये तो घरामध्ये बसलेला होता आणि स्वराज्य शक्ती पक्ष जे आपला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन असे चिमुकलेला न्याय दिलवाय यश ढाका न्याय दिलवाय आज यश ढाका कशाला दिस क्योंकि ते एक पत्रकार है कोई मंत्री संत्री, ते किसी मंत्री के कपड़े नहीं निकल रहे उसमें इसके लिए नहीं तो आप लोग पत्रकार हैं तो सही न्यूज लगाइए सही बात बताइए जो व्यक्ति जो बात करने आया आज मैं बच्ची के लिए आई हूँ तुम्हें बदल विचाराई नहीं चलो इतका मोटा अन्याय अत्याचार के व्यक्ति ने आणि आज मी एकच बोलते फाशीची सजा फाशीची सजा फाशीची सजा तो भेटलीच पाहिजे आणि आज असे हरामखोर लोक बलात्कार करून एक तीन चार वर्षाची मुलगीवर मुलीवर बलात्कार करून आज जेलमध्ये जाऊन हराम की रोटी तोडणार आहे हराम के तुकडे तोडणार आहे ते कोणाच्या पेशाचे आमच्या पेशाचे तुमच्या पेशाचे जनताचे पेशाचे आणि हरामची रोटी तो, तोडण्यासाठी ते लोकांना जेलमध्ये टाकताय कशाला जेलमध्ये टाकताय तुम्ही सरकार जरी असक्षम आहे सजा देण्यामध्ये तो लोकांचे हवाले करा तुम्ही तुम्ही असक्षम आहे चालू द्या पण लोकांचे हवाले तुम्ही करा नाही तो आम्ही असा चालू देणार नाही